महायुती मुंबईसह अनेक महानगरपालिकांमध्ये एकत्रितपणे निवडणूक लढण्याचा निर्णय आमचे ज्येष्ठ वरिष्ठ सन्माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात, एकनाथरावजींच्या नेतृत्वात, दादाच्या नेतृत्वात निर्णय होईल आणि तो आपल्याला लवकरच अधिकृतपणे सांगितला जाईल. परंतु महायुती भक्कम आहे आणि महायुतीमध्ये आग लावण्याचा जे प्रयत्न करतात त्यांचं स्वप्न कदापिही पूर्ण होणार नाही. राहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल जो आपण विचारला, आमचे नेते ashish shelar साहेबांनी फार स्पष्ट भूमिका घेतली आहे. नवाब मलिकांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी जर लढणार असेल तर राष्ट्रवादीबरोबर भारतीय जनता पार्टी कदापि जाणार नाही. ज्या नवाब मलिकांवरती दाऊद बरोबर, हसीना पारकर बरोबरचे आरोप आहेत, ज्या आरोपांना आम्हीच स्वतः ज्याच्यावरती आरोप केले होते त्यांच्याबरोबर त्यांच्या नेतृत्वात जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अजितदादांनी त्यांचं मुंबईचं नेतृत्व बदललं तर निश्चितपणे आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ.
म्हणजे नवाब मलिकांना जवळ घेतलं तर राष्ट्रवादी युतीतनं बाहेर असेल मुंबई.
तर आम्ही बरोबर जाणार नाही, भाजप जाणार नाही, बाकी राष्ट्रवादींनी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु नवाब मलिकांच्या नेतृत्वात जर राष्ट्रवादी लढली तर राष्ट्रवादी बरोबर जाण न जाण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टी करेल असं आशिष शेलारांनी म्हटलंय.
निवडणुकीच्या तोंड निवडणुकीच्या तोंडावर भाजप हा निर्णय घेत आहे, मात्र निवडणुकीपूर्वी nawab malik त्यांना जवळ घेऊन चालणार असं विरोधक म्हणतात.
नाही, विरोधकांना काय जातं बोलायला, आता पायाखालची जमीन घसरली आहे, पराभव दिसू लागलाय. आता ई व्ही एम वरती पण जे बोलत होते त्या बाबतीत काल सुप्रिया सुळेने लोकसभेतच निवेदन केलं की त्याच ई व्ही एममुळे मी निवडून आली. त्यामुळे आता महाविकास आघाडीतच बेबनाव आपल्याला दिसायला बघायला पाहतोय. त्यामुळे मुंबई महापालिकेची सत्ता गेली तर पैसे खाण्याचं कुरण उबाठाचा संबंध होणार आहे. त्यामुळे आता ठाकरे ब्रँड ब्रँडचा आम्ही बँड वाजवला तोही तुम्ही पाहिलात. त्यामुळे आता त्यांच्या भीतीपोटी ते महायुतीमध्ये आग लावण्याचं काम करतायत. पण आमची युती ही नॅचरल युती आहे आणि ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झालेली युती आहे, विकासाच्या मुद्द्यावर झालेली युती आहे. ही नरेंद्र मोदींच्या विकास कामाला घेऊन त्यांच्या दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताला घेऊन झालेली युती आहे. त्यामुळे आमची युती भक्कम आहे आणि भक्कम राहील.
सर, हैदराबाद
चार्टर विमान प्रवासाच्या बाबतीत
केलेले असताना, देशभराच्या
हैदराबाद गॅजेटप्रमाणे हैदराबाद
वरिष्ठांकडनं.
आयुक्तांची केलेले असताना विधानसभा
गॅजेटप्रमाणे मराठवाड्यामध्ये फक्त अठ्ठ्याण्णवच मुलांना कुणबी स- प- प्रमाणपत्र मिळालं आहे सहाशे पैकी फक्त अठ्ठ्याण्णव.
नाही, मला वाटतं की या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात देखील सांगितलं, कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीतला आमचा निर्णय फार स्पष्ट आहे. त्या बाबतीतले आमचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांनी देखील विधानसभेत विधान परिषदेत निवेदन केलं आहे. त्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
सर, मुंबई
पुणे जमीन
एक प्रश्न असा
महा तुम्ही
पुणे जमीन
देखील आहे सर,
मुंबई महानगरपालिकेत म्हणतात की राष्ट्रवादी अ, संदर्भात युती नाही, परंतु जिथे जिथे भाजपची ताकद आहे तिथे भाजप फ्रेंडली फाईट्स लढण्याच्या संदर्भात काही विचार करणार आहे का सर?
प्रकरणामध्ये
नाही, मला वाटतं की हे विषय काय तुमच्या बूमवर बोलण्याचे नाही आहे. हे विषय हे बैठकीतून चर्चा करण्याचे निर्णय आहेत. त्यामुळे मला काय वाटत नाही की हे तुमच्यापर्यंत चर्चा करायला पाहिजे.
महापालिकेच्या पार्श्वभूमीवरती भाजप nawab malik यांचा नेतृत्वाला विरोध करत असली तरी विधानसभेला त्यांच्या अ, मुलीला म्हणजे सना मलिक यांना जेव्हा अ, सजा देण्यात आली, सीट देण्यात आली, तेव्हा मात्र भाजपला विरोध करण्यात आला.
अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा पीसी घेतली आहे.
हे बघा, कोणी चूक केली म्हणून त्यांच्या मुलांना प्रायश्चित्त भोगावं लागेल अशा पद्धतीमध्ये द्वेषभावनेने वागण्याचा विषयच येत नाही. nawab maliकांबद्दल तक्रार आहे, nawab maliकांच्या मुलाबद्दलची तक्रार आहे, ज्यांच्यावरती तक्रार आहे त्यांच्याबद्दलचा आमचा रोष आहे, आमचा रोख आहे. त्यामुळे मला वाटतं की या विषयामध्ये आमचे ज्येष्ठ नेते आशिषजी मुंबईचे प्रमुख पण निवडणूक प्रमुख पण ते आहेत, ते या बाबतीत निर्णय घेतील.
पुणे प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा
धन्यवाद. आज माननीय sharad pawar साहेबांचा देखील वाढदिवस आहे. माननीय पवार साहेबांचा मला वाटतं पंच्याऐंशीवा वाढदिवस आज आहे, त्यांना देखील मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. माननीय कैलासवासी गोपीनाथ मुंडे साहेबांचा देखील आज जन्मदिन आहे, तर त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने मी त्यांना अभिवादन करतो. माननीय विजय वडेट्टीवार काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते होते, आता ते काँग्रेसचे नेते आहेत, त्यांचा देखील जन्मदिन आहे, त्यांना देखील मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
पुणे पुणे जमिनी प्रकरणामध्ये शीतल जे अंजली दमानिया आहेत त्यांनी पुन्हा एकदा पीसी घेतली आहे. शीतल तेजवानी असेल किंवा ajit pawar यांना कोणाला सोडू नका आणि त्यांनी पुन्हा एकदा उच्चार केला की पार्थ पवारचं या एफ I मध्ये नाव आलंच पाहिजे.
नाही, आता अंजलीताई सातत्याने संघर्ष लढा देत असतात, त्यांचा संघर्षाचा लढा आता कोर्टात देखील गेला आहे, त्यामुळे तो न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्या बाबतीत कॅमेरासमोर किंवा मीडियासमोर बोलणं मला वाटतं हे मीडिया ट्रायल केल्यासारखं होईल. त्यामुळे ताई जे करतील ते आपण पाहतोच. धन्यवाद.